नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील यश मुंडे यांच्या जे के टायर्स हॅपी व्हील्स शोरूमच्या वतीने विविध कार्यक्रम घेण्यात येत आहेत. यात हॉटेल पियुष इन येथे जे के टायर हॅपी व्हील्सच्या वतीने जे के टायरच्या वापरासंबंधी विविध माहिती एका कार्यक्रमातून देण्यात आली आहे. यावेळी जे के टायरच्या वतीने सेल्स मॅनेजर कृष्णा खडकेकर व सुनील भोयर यांनी सुंदर माहिती दिली आहे. आपल्या टू व्हीलरपासून फोर व्हीलरचे टायर वापराबद्दल व जे के टायरबद्दल अधिक माहिती त्यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
इंडिविजुअल कंपनी अगर कुछ रहे तो उसको हम कंपनी कहते हैं, लेकिन एक ऑर्गेनाइजेशन मतलब एक बड़ा ग्रुप, जैसे कि जेके एक बहुत बड़ा ग्रुप है जिसके पास में मल्टीपल फर्म्स है. आपने नाम सुना होगा जेके लक्ष्मी सीमेंट, जेके पेपर इंडस्ट्री है ना, जेके एग्री फूड्स है ना, जेके डेयरी मिल्क और जेके टायर, जेके का मतलब कुछ गारमेंट्स में भी इन्वॉल्व है. तो ये सारी फर्म्स है हमारी. अगर हम देखें तो जेके के इंट्रोडक्शन के साथ में ऑर्गेनाइजेशन में टायर है, आर एन डी सेंटर है हमारा. कंडीशन मायने रखता है कि अगर मैं हॉलेज में चल रहा हूँ, हॉलेज में मतलब लाइन की गाड़ी, तो लाइन की गाड़ी वालों को क्या चाहिए? माइलेज. मुझे तो माइलेज चाहिए, मुझे डाउन टाइम नहीं चाहिए कि मेरी गाड़ी ब्रेकडाउन नहीं होनी चाहिए, मुझे माइलेज अच्छा मिलना चाहिए और मेरा डीजल बचना चाहिए, ठीक है. लेकिन यहीं पर अगर मैं देखूं सेगमेंट वाइज, थोड़ा इसको बदल देते हैं. हम बदलते हैं कि हम देखते हैं टिप्पर साइड में, तो टिप्पर वाले को क्या चाहिए? उसको माइलेज से कोई लेना देना नहीं है, उसको लाइफ से भी कोई लेना देना नहीं है कि टायर की लाइफ मुझे एक लाख चले या बीस लाख, बीस हजार चले या पचास हजार चले, उसे तो स्ट्रेंथ चाहिए कि मेरा टायर फटे नहीं.
विशेष म्हणजे आजकाल ग्राहकांना कुठले टायर आपल्या वाहनासाठी घ्यावे, तसेच त्यांची मजबूती काय आहे, तसेच जे के टायरचे काय महत्त्व आहे या संदर्भात माहिती देण्यात आली असून अनेकांनी आनंद व्यक्त केला आहे.
विनोद बिभीषण माने, राहणार मोरंबी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. दोन हजार अठरापासून मी जे के टायर वापरतो गाडीला. माझ्या गाडीला आतापर्यंत कुठलाही प्रॉब्लेम आला नाही आणि मुंडे साहेबांची सर्व्हिस चांगली आहे, काय अडचण नाही.
खंदारे मंगल कार्यालयासमोर हॅपी व्हील्स सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी दशरथ मुंडे यांचे चिरंजीव यश मुंडे यांनी ग्राहकांना अतिशय उत्तम सेवा जे के टायरच्या माध्यमातून देतात. तसेच यावेळी युवा नेते संकेत मोदी, ॲडव्होकेट माधव जाधव यांचीही उपस्थिती होती. यावेळी ॲडव्होकेट माधव जाधव यांनीही शुभेच्छा दिल्या.
के जे के टायर्सची एजन्सी गेल्या एक वर्षात सुरू केली आणि एक वर्षामध्ये अतिशय चांगला त्यांनी उत्कृष्ट असा सेल केला, त्याबद्दल त्यांचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. व्यवसायामध्ये व्यवसायामध्ये व्यवसाय कसा करावा आणि माणसं कशी जोडावी हे मुंडे साहेबांकडून शिकावं.
हॅपी व्हील्स या जे के टायर्सच्या शोरूममध्ये विविध प्रकारचे टायर्स उपलब्ध आहेत. त्यात मोटारसायकल, स्कूटी, तीन चाकी, ऑटोरिक्षा, अपेरिक्षा, इलेक्ट्रिक स्कूटीचे टायर तसेच वेगवेगळ्या चार चाकी, तीन चाकी व truck tyre, travel, schools bus, tipper, J C B अशा सगळ्या वाहनांचे टायर्स उपलब्ध असून ग्राहकही त्यांच्या सेवेमुळे आनंदी आहेत.
मी लहू शेप आणि मी जे के टायर सारखे वापरतो. दोन हजार पंधरापासून वापरतो मी टायर आणि त्याची क्वालिटी फार सुंदर आहे. आणि आता सिमेंटचे रोड जरी झाले असले तरी त्यावरही टायर खूप चांगले चालायलेले आहेत. आणि मुंडे साहेबाकडून आम्ही टायर घेतो हॅपी व्हील्समधून. चांगले टायर यायलेले तिथं.
ज्यांनी ज्यांनी जास्तीचे टायर खरेदी केले आहे त्यांचा गिफ्ट देऊन पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी या शोरूमचे मालक दशरथ मुंडे यांनी त्यांच्या या शोरूमबद्दल अधिक माहिती दिली आहे.
मी हॅपी व्हील्सचे मालक दशरथ मुंडे बोलतो. मी हॅपी व्हील्सचे दुकान टाकून एक वर्ष झालेले आहे. एक वर्षामध्ये मी जे जे के टायरचे शोरूम टाकून लोकांना टायर विकले आणि लोकांनी जे मला प्रतिसाद दिला त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. आणि जे के टायरचे आंबेजोगाई शहरामध्ये लवचिकता भरपूर वाढलेली आहे आणि मला त्यांना जितकी सर्व्हिस चांगली देता येईल ते देण्याचा मी प्रयत्न करीत आहे. प्रतिसादावर विश्वास ठेवून कंपनीने सुद्धा आज माझ्यावर जे विश्वास ठेवला आणि हा कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी कंपनीचे आणि माझ्या सर्व ग्राहकाचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
ग्राहकांचा विश्वास व योग्य सर्व्हिस कशी देता येईल या दृष्टिकोनातून मुंडे परिवार उत्तम कार्य करीत आहेत. तसेच त्यांच्या सेवेबद्दल आम्ही आनंदी असल्याचे ग्राहकही यावेळी बोलताना सांगतायत.
जे के टायरची जे सर्व्हिस जो आहे आपल्याला आवडलेली आहे, पण ती पण खूप छान आहे दुसऱ्यापेक्षा. आणि जे दुसरे टायरचे जे प्रॉब्लेम आहे, काय टायर फुटणं बिटणं, जे गरम होऊन फुटते, तेवढा ह्याच्यामध्ये जास्त प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळं आम्ही तीन चार वर्षानं मी तर सरळ हेच टायर वापरतो जे केचे. ह्याच्या पुढं ह्याच्या अजून ह्याची काय सर्व्हिस बेटर होऊन ह्याचा आमचं हे पर्याय सराला विनंती आहे. मुंडे साहेबाची ह्यांची साहेबाची तर काय सर सर्व्हिस लई चांगली आहे आणि लई छाप सोडलेली आहे साहेबानं. तर आमची हीच अपेक्षा आहे की अजून भगवान ह्यांना अजून पुढं तरक्की द्यावं.
जे के टायर्स कंपनीच्या माध्यमातून ग्राहकांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून सखोल माहिती दिली असून अतिशय छान पद्धतीने टायर्सच्या संदर्भात माहिती मिळाली असल्याचे ग्राहक यावेळी बोलताना सांगतायत.
मी अशोक सखाराम गिरी. मी पण जे के टायरचे आत्तापर्यंत जवळजवळ दहा पीस म्हणजे वापरले स्वतः वैयक्तिक आठ आणि इतरांना कसं, तर रिझल्ट चांगला आहे आणि जे के टायरचे कुठलाही प्रॉब्लेम कधीही आलेला नाही.
अंबाजोगाई शहरात happy wheels J K tyre शोरूमच्या माध्यमातून ग्राहकांना उत्तम सेवा दिली जाते. त्याचबरोबर योग्य माहिती देऊन प्रश्नांची उत्तरे दिल्याने ग्राहकांना समाधान व्यक्त केले जात आहे. त्याचबरोबर सर्व ग्राहक आनंदी असल्याचे यावेळी दिसत होते.
मी शेख सलीम. मी जे के टायर मी दो माझ्याकडे दोन बोलेरो पिकअप आहे जे के टायर. मी दुसरे बी कंपनीचे टायर वापरून बघितले अपोलोचे, तर जे के टायरची सर्विस जास्त आहे आणि बाकी सगळे व्यवस्थित आहे आणि मुंडे साहेबाचं सहकार्यामुळं व्यवस्थित आहे.
या कार्यक्रमाचे अतिशय सुंदर नियोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धनराज क्षीरसागर, यश मुंडे, लहू शेख, अल्ताफ कुरेशी यांच्यासह आदींनी मोठे सहकार्य केले आहे. यावेळी जे के टायर खरेदी करणाऱ्या ग्राहकांची व इतर नागरिकांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.